ज्या पद्धतीने माणसाला डोळे असूनही अंधारात मार्ग दिसण्यासाठी ज्या पद्धतीने प्रकाशाची आवश्यकता असते ना, तसे भरभरून ज्ञान असल्यानंतरही खरा मार्ग दिसण्यासाठी बाळूमामांच्या चरणी भक्ती असणे आवश्यक आहे. प्रेमळ भक्ता, मी हा गोड आणि प्रेमळ संदेश तुला पाठवलेला आहे, म्हणून कोणत्याही स्थितीत आणि कोणत्याही परिस्थितीत तू आजचा हा संदेश दुर्लक्ष करू नको, कारण हा संदेश फक्त आणि फक्त तुझ्यासाठी आहे. माणसाचा जन्म हा प्रत्येक घरामध्ये होतो, परंतु माणुसकी ठराविक ठिकाणी जन्म घेते व माणुसकी जेथे जन्म घेते तेथे विश्वास ठेव, परमेश्वराचे वास्तव्य असते. म्हणून तुझ्यामध्ये नेहमी माणुसकी ठेव. नक्कीच प्रत्येक काळी आम्ही तुझ्यासोबत असू आणि नक्कीच जर तुझ्या घरामध्ये आमचे नामस्मरण असेल तर निश्चिंत स्वरूपात आम्ही तुला सांगून टाकतो की नक्कीच प्रत्येक काळी आम्ही तुझ्या सोबत आहो आणि आमचे आशीर्वाद कायमस्वरूपी आम्ही तुला देत आहो. मित्रांनो, असेच बाळूमामांचे गोड आणि प्रेरणादायी संदेश सर्वात आधी तुम्हाला प्राप्त करण्यासाठी तुम्ही याच श्रेणी चॅनलला सबस्क्राईब करा आणि या संदेशाला देखील लाईक करा, जेणेकरून असे संदेश तुम्हाला प्राप्त होतील. प्रिय भक्ता, मी प्रत्येक गोष्ट तुझी पाहिलेली आहे, तुझा संघर्ष, तुझ्या अडचणी आणि तुझ्या प्रत्येक अडचणीसहित दुःख आम्ही प्रत्येक गोष्टी पाहतच असतो. फक्त आणि फक्त तुला फक्त आमच्यावरती मात्र नक्कीच विश्वास ठेवायचा आहे, कारण लक्षात ठेव, कितीही दुःख आले आणि किती अडचणी आल्या तरी देखील तुला नक्कीच विश्वास फक्त आणि फक्त तुझ्यावरती आणि आमच्यावरती ठेवायचा आहे. हे तुझ्यासाठी सर्वात चांगली आणि उत्तम गोष्ट नक्कीच आहे. म्हणून या प्रत्येक गोष्टी तुम्ही नक्कीच लक्षात ठेवा, मगच तुमचं आयुष्य आनंदी होईल आणि मगच तुमचं नक्की जीवन भरपूर प्रमाणात चांगलं होईल. हे देखील तितक्या पद्धतीने खरंच आहे. विश्वातील असा एकच दरबार आहे जिथे कोणीच कधीच रिकाम्या हाती परत जात नसतो, तो म्हणजे नक्कीच मामांचा दरबार. फक्त गरज आहे ती म्हणजे निस्वार्थ भक्ती आणि श्रद्धेची. यात जर गोष्टी तुमच्यामध्ये असतील तर विश्वास ठेवा, हा मामांचा दरबार तुम्हाला प्रत्येक गोष्टी देतील ज्या गोष्टी तुम्हाला हव्या आहेत. नक्कीच अनुभव सांगतो, नक्कीच तुम्हाला ज्या गोष्टी हव्या आहेत त्यापेक्षा अद्भुत आणि चांगल्या गोष्टी हे भगवंत तुम्हाला देतील, एवढं मात्र नक्कीच खरे. मित्रांनो, आजचा हा बाळूमामांचा गोड आणि प्रेरणादायी संदेश तुम्ही पुढे ऐका आणि ह्याला वेळ द्या, कारण हा गोड संदेश फक्त आणि फक्त तुमच्यासाठीच भगवंतांनी पाठवलेला आहे. म्हणून तुम्ही हा संदेश ऐकण्यासाठी आज तुमचा मौल्यवान वेळ नक्कीच द्या.
हे तुमच्यासाठी सर्वात चांगली आणि नक्कीच सर्वात उत्तम गोष्ट आहे. उपवास हा नेहमी अन्नाचाच का करावा? कधी कधी तू उपवास वाईट विचारांचाही करून बघ. कधीतरी उपवास हा तू अहंकाराचा कर, कधीतरी उपवास मीपणाचाही कर आणि नक्कीच तुला स्वतः दिसेल की तुझ्या आयुष्यामध्ये किती जास्त प्रमाणात आनंद नक्कीच आलेला आहे. प्रेमळ भक्ता, उपवास कर पण तू स्वतःच्या अहंकाराचा कर. नक्कीच लक्षात ठेवा, भगवंतांनी दिले त्यातलं तुम्ही थोडंसं इतरांना देऊन बघा. देव जरी होता नाही आलं तरी देखील चालेल, पण नक्कीच तुम्ही माणूस होऊन जगा. हे तुमच्यासाठी सर्वात चांगली आणि सर्वात उत्तम गोष्ट आहे. प्रेमळ भक्तांनो, जेव्हा तुमची वेळ वाईट असेल तेव्हा लोकं ही नक्कीच तुमच्यासोबत वाईट वागतील आणि चांगली वेळ आली की मग मात्र सगळे तुमच्यासोबत चांगले वागतील. दोष लोकांचा कधीच नसतो, तर दोष हा त्या वेळेचा आणि परिस्थितीचा आहे. ही सर्वात मोठी गोष्ट तुला सर्वात आधी लक्षात ठेवायची आहे. त्यामुळे नेहमी लक्षात ठेव, माणसं बदलण्यात वेळ घालवू नको, त्यापेक्षा तुझी परिस्थिती बदल, म्हणजे बाकी सगळं आपोआप चांगलं होईल आणि सर्व गोष्टी नक्कीच प्रत्येकाळी भरपूर प्रमाणात मनावून चांगल्या होतील हे तुला नक्कीच दिसून येईल. जीवनातील कोणत्याही दिवसाला दोष देणं चुकीचं आहे, म्हणून कोणत्याही दिवसाला दोष देऊ नको, कारण उत्तम दिवस हा तुला नक्कीच आठवणी देतो, चांगला दिवस हा तुला आनंद देईल, वाईट दिवस हा तुला अनुभव देईल, तर अत्यंत वाईट दिवस ही तुला शिकवण देईल. म्हणून लक्षात ठेव, किती वाईट दिवस असली तरी तुला कायमस्वरूपी आणि प्रत्येक काळी प्रत्येक दिवसाचा चांगल्या पद्धतीने स्वीकार करायचा आहे आणि चांगल्या पद्धतीने प्रत्येक दिवशी तुला नक्कीच सकारात्मक विचार करायचा आहे. हे तुझ्यासाठी सर्वात उत्तम गोष्टी आहेत. म्हणजे जीवनात या दोन गोष्टी लक्षात ठेव, बाकी सर्व उत्तमच चालेल. जेव्हा तू एकटे असशील तेव्हा तुझ्या विचारांची काळजी घे आणि नामस्मरणाची, आणि जेव्हा तू लोकांसोबत असशील तेव्हा मात्र तुझ्या शब्दांची काळजी घे, कारण ज्या पद्धतीने तरवारीची धार असते आणि ज्या पद्धतीने तरवारीने एखाद्या माणसाला जखम होते ती जखम तुमच्या शब्दाने देखील होत असते. फरक इतकाच असतो की तरवाराने झालेली जखम ही दिसते आणि नक्की वेदनाही भरपूर देते. त्याच पद्धतीने उलट हेच आहे, शब्दांची जखम ही भरपूर जास्त होते, ती म्हणजे आतून होते. म्हणून तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, प्रत्येक वेळी तुम्हाला शब्दांना नक्कीच चांगल्या पद्धतीने शब्दांचा उच्चार करायचा आहे, कारण तुमच्या गोड शब्दाने तुम्ही हे ब्रह्मांड जिंकू शकता. ही गोष्ट कायम लक्षात ठेवा. मित्रांनो, जीवन असा एक रंगमंच आहे, जिथं तुम्हाला माहिती नसतं की तुमची पुढील भूमिका कोणती आहे, पण कसली भूमिका प्रेमळ भक्ता तुझ्या पदरी आम्ही का टाकणार, प्रत्येक भूमिका तू चांगल्या मनाने पार पाड, हे तुझ्यासाठी सर्वात चांगली आणि सर्वात उत्तम गोष्ट नक्कीच आहे. ज्या पद्धतीने छत्री पावसाला थांबू शकत नसते, पण पावसात थांबायचे त्या छत्रीचे धाडस नक्कीच असते. असे असले तरी ती छत्री आपल्याला धाडस देखील नक्कीच पावसात थांबायचे देऊ शकते. तसेच आत्मविश्वास होत यशस्वी होण्याची खात्री देऊ शकत नसते, पण संघर्ष करण्याची एक पद्धतीची चांगली प्रेरणा ही तुम्हाला नक्कीच देऊ शकते. म्हणून मित्रांनो, तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, जर तुमचा आत्मविश्वास असेल तर कसली अवघड परिस्थिती असली की कसलीही नक्कीच पूर्णपणे वाईट वेळ असली तरी भगवंत तुमच्या प्रत्येक आळीसोबत असतील हे नक्कीच खरे. वाहन केव्हाही वळवता येते, पण वळण आल्याशिवाय ते कधी वळू नये. निर्णयाचेही असेच असते बरं का. निर्णय केव्हाही घेता येतो, पण वेळ आल्याशिवाय तो निर्णय तुम्ही घेऊ नका, हे तुमच्यासाठी चांगलं आहे. कारण एक चांगला निर्णय तुमचं आयुष्य सुधरू शकतो, पण एक वाईट निर्णय हा तुमचं आयुष्य एका क्षणात बिघडूही शकतो. ही गोष्टीची तुम्हाला काळजी घ्यायचं आहे. कोणाचीही त्याच्या सध्याच्या परिस्थितीवरून खिल्ली उडवणे हा म्हणजे एक निव्वळ मूर्खपणा आहे. म्हणून प्रेमळ भक्ता, सध्याच्या वाईट परिस्थितीवरून तू कुणाचीही खिल्ली उडवू नको, कारण काळ इतका सामर्थ्यशाली असतो की तो एक सामान्य कोळशालाही हळूहळू का होईना हिरा बनवीत असतो. म्हणून तुम्ही लक्षात ठेवा, आज जर तुमच्याकडे सावली असली तर तुम्ही त्या सावलीचा कधी गर्व करू नका, कारण ती सावली तुमच्याकडून जायला वेळ लागणार नाही. ही गोष्ट तुम्हाला कायमस्वरूपी लक्षात नक्कीच ठेवायची आहे. कधी कधी आयुष्यामध्ये खूप दुःख यातना सहन कराव्या लागतात. त्या ठिकाणी असं वाटतं की खरंच भगवंत आहे का नाही, इथपर्यंत प्रत्येकांच्या शंका येतात. पण खरं तर हीच वेळ तुमच्या परीक्षेची असते. तुम्ही फक्त इथून विश्वास ठेवा. इथूनच बाळूमामांची लीला सुरू होते, इथूनच खेळ सुरू होतो. फक्त विश्वास मात्र तुटू देऊ नका. ज्या पद्धतीने आई बाळाला हवेत भिरकावते, काही क्षण मात्र ते बाळ हवेतही असतं, पण ते हवेतच हसत असतं, कारण त्याचा अटूट विश्वास असतो की कोणी आहे खाली जे आपल्याला पडू देणार नाही. तोच विश्वास तुम्ही बाळूमामांवर ठेवा. हाच विश्वास तुमचा देखील असला पाहिजे. कधी कधी वाटतं हे कसं होईल, हे शक्य आहे का, पण लक्षात ठेवा, माणूस नक्कीच बुद्धीच्या कुवतीवर शक्य आणि अशक्य गोष्टी ठरवत असतो. पण नक्कीच बाळूमामांना आणि बाळूमामांसाठी या जगात अशक्य अशी कोणतीच गोष्ट नाही. म्हणून लक्षात ठेवा, तुम्हाला भगवंत तेच देतील जे तुमच्यासाठी योग्य आहे. फक्त तुमचा त्यांच्यावरती मात्र विश्वास नक्कीच असला पाहिजे. आणि सर्वात मोठी गोष्ट म्हणजे आम्ही तुम्हाला सांगून टाकतो, लक्षात ठेवा, जर तुम्हाला वाटत असेल की एकही गोष्ट आपल्या मनाप्रमाणे घडत नाही तर सर्वात उत्तम गोष्ट एकच असते. जर तुम्ही आता सध्या तुमचं भविष्य पाहाल तर तुम्हाला तुमच्या भविष्यामधील एक क्षणाचीही चांगली गोष्ट कळणार नाही की तुमच्या भविष्यामध्ये पुढील काळामध्ये काय घडणार आहे. त्याच पद्धतीने असते तुमच्या आयुष्यामध्ये 10 वर्षापुढील काय घडणार आहे हे भगवंतांना एका क्षणात समजते. म्हणून लक्षात ठेवा, भगवंत प्रत्येक वेळी तुमच्या जीवनामध्ये चांगल्या गोष्टी घडवण्यासाठी सध्या तुमच्या जीवनातून तुम्हाला वाईट वेळेमधून नक्कीच पूर्णपणे जायला सांगत आहेत आणि त्यामधून काहीतरी तुम्हाला शिकण्यास प्रवृत्त करत आहेत. म्हणून तुम्ही ते शिका आणि भगवंताच्या प्रत्येक निर्णयांवर तुम्ही आनंदी राहा. हे तुमच्यासाठी सर्वात चांगली आणि सर्वात उत्तम गोष्ट आहे. मित्रांनो, भविष्य प्रत्येक वेळी तुम्हाला आयुष्यात पुढे जाऊन काय घडेल हे कळण्यासाठी ज्योतिषाकडे जाण्याची काही एक गरज नसते बरं का. नक्कीच भगवंतांनी सांगितले आहे, त्यावर तुम्ही थोडा विचार केला तरी ते सहज कळण्यासारखं आहे. नक्कीच भगवंत म्हणतात, आपले विचार तुम्ही तपासा, कारण तुमचे विचार पुढे जाऊन ते शब्द बनत असतात. तुमच्या शब्दांचा तुम्ही चांगल्या पद्धतीने एक चांगला विचार करा, कारण शब्दच पुढे जाऊन कृती बनतात. तुमच्या कृतीचा तुम्ही विचार करा, कारण कृतीच पुढे जाऊन सवय बनते. तुमच्या सवयींचा तुम्ही विचार करा, कारण तुमच्या सवयीच पुढे जाऊन तुमचं चरित्र बनत असते. तुमच्या चरित्राचा तुम्ही विचार करा, कारण तुमचे चरित्रच पुढे जाऊन तुमचे नशीब बनत असते. यापुढे तुमच्या भविष्याबद्दल तुम्ही काळजी करू नका. फक्त सध्याच्या वर्तमान काळामध्ये तुम्ही चांगले कर्म करा आणि कायमस्वरूपी जीवनामध्ये आनंदी राहा. नक्कीच हे गुरुमाऊली प्रत्येक आळी आपल्यासोबत आहेत हे मात्र नक्कीच प्रत्येकाला विश्वास ठेवायचे. मित्रांनो, पैसे असून साधं राहिलं तर भिकारडा म्हणतात, पैसा बऱ्यापैकी खर्च केला तर मग मात्र माजरुडा म्हणतात. सगळ्यांशी मन मोकळेपणानं बोललं की बकबक करतो म्हणतात, कमी बोललं तर स्वतःला शहाणा समजतो म्हणतात. दान धर्म नाही केला तर कंजूस मारवाडी, भरपूर दान धर्म केला तर 2 नंबर पैसे असणार असं म्हणतात. नक्कीच प्रत्येक वेळी लक्षात ठेवा. आणि एक गोष्टी, सर्वात गोष्ट चांगली म्हणजे तब्येत जर आपण चांगली ठेवली तर फुक्कटचा गाऊन सुटले म्हणतात. तब्येत कमी गेली तर मग मात्र काहीतरी आजार झाला असणार म्हणून मरायला लागले असं म्हणतात. सगळ्या नक्की कार्यक्रमांना हजेरी लावली तर याला काही धंदा नाही, गेलं तर माणुसकी नाही म्हणतात. हे सगळे लोक असतात, लोक नेहमी त्यांचं काम करत असतात. मात्र प्रेमळ बघता तुला तुझं काम करायचं आहे याचा अर्थ ऐकावे जनांचे करावे मनाचे आहे. लक्षात ठेव, लोक पायी चालू देत नसतात आणि घड्या नक्कीच घोड्यावरही बसू देत नसतात. शेवटी तू ठरवायचं जीवन कसं जगायचं, म्हणून हसत हसत की रडत रडत या प्रत्येक गोष्टी तुझ्यावर अवलंबून आहेत. म्हणून तुम्हाला प्रत्येक वेळी गोष्टी ठेवायच्या आहेत. तुमच्या मनामध्ये जे काही तुमचं स्वप्न आहे ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी तुम्ही फक्त आणि फक्त सध्याच्या या काळामध्ये एकच काम करा, ते म्हणजे तुम्ही तुमच्या मनाचं करा. कारण लक्षात ठेवा, भगवंत म्हणतो आम्ही प्रत्येक अवयव माणसाला दिलेले आहेत, पण जर तुम्ही दुसऱ्याच्या विचारसरणीप्रमाणे तुमचं आयुष्य जगाल तर मग मात्र तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये कधीच यश प्राप्त करू शकणार नाही. अर्थात जर पाहायला गेलं तर भगवंतांनी प्रत्येकांच्या जीवनामध्ये प्रत्येकांना वेगवेगळी प्रश्नपत्रिका दिलेली आहे. प्रत्येकांची प्रश्नपत्रिका वेगळी आहे, प्रत्येकांचे दुःख वेगळे आहे आणि प्रत्येकांचं आयुष्य देखील वेगळं आहे. म्हणून तुम्ही प्रत्येकाने दुसऱ्यांचे नक्कीच विचार ऐकण्याऐवजी तुम्ही स्वतःचे विचार ऐका. स्वतःच्या मनाला ज्या गोष्टी पटतात तुम्ही त्याच गोष्टी करा. हे तुमच्यासाठी सर्वात उत्तम नक्कीच असेल. हे देखील खरे, ज्या पद्धतीने मेलेल्या माणसाला खांदा देण्याचे काम किती पवित्र आहे आणि परोपकारी असले तरी जो मेलेला आहे त्याला त्याचा काहीच उपयोग नसतो बरं का. पण किती मेलेल्या माणसांना खांदा दिला यापेक्षा तुम्ही किती जिवंत माणसांना हात दिला यावर तुमची माणुसकी ठरत असते. ते म्हणजे भगवंतांच्या दरबारी माणूस मेलेला कळताच धावून जाणारी माणसे तो जिवंत असताना मात्र अडचणीत असतानाच का बरं धावून जात नाहीत याचाच प्रश्न भगवंत कायमस्वरूपी नक्कीच पूर्णपणे निर्माण करतात. मित्रांनो, एकदा भगवंतांना एका भक्तांनी विचारले, देवा तूच हे सर्व निर्माण करणारा आहेस, मला निर्माण करणाराही तूच आहेस, तुला काही अर्पण करावे तर काय करावे, मला तुम्ही याचं उत्तर देऊन टाका, तुझेच तुला कसे अर्पण करणार? त्यावेळी भगवंतांनी मात्र नक्की स्मित उत्तर दिलं, नक्कीच प्रेमळ बाळा, तुझा अहंकार मी निर्माण केलेला नाही, तो तूच निर्माण केलेला आहे, तो मला अर्पण कर, नक्कीच त्याने अवघा संसार सुखाचा होईल. म्हणजे लक्षात घ्या, माणूस प्रत्यक्ष स्वतः अहंकार निर्माण करत असतो. म्हणून तुम्ही कधीही अहंकार स्वतःच्या मनामध्ये निर्माण करू नका, कारण ज्याच्या मनामध्ये असेल अहंकार त्याचे जीवन एका क्षणामध्ये पूर्णपणे संपत असते. ही गोष्ट देखील प्रत्येकाला नक्कीच लक्षात ठेवायची आहे. मित्रांनो, हा संदेश इतका वेळ देऊन ऐकल्याबद्दल धन्यवाद. पुढे देखील तुम्ही हा संदेश नक्कीच ऐका. नक्कीच माणसं जोडणं म्हणजे काय असतं? माणसं जोडणं म्हणजे समोरच्याला आहे तसा स्वीकारणं, आपल्या अपेक्षा आपली मत न लादणं. माणसं जोडणं म्हणजे ऐकण्याची कला शिकणं व नक्की फुकाचा वाद आणि टोकाची टीका नक्कीच टाळणं. माणसं जोडणं म्हणजे माणसावर शिक्के न मारणं व समोरचा अधिक महत्त्वाचा हे स्वतः जाणणं आणि त्यालाही ते जाणून देणं म्हणजे माणसं जोडणं नक्कीच पूर्णपणे असतं. मित्रांनो, हा संदेश प्रत्येकांकडे तुम्ही नक्की शेअर करा, जेणेकरून नक्कीच प्रत्येकांना असे संदेश प्राप्त होतील. नक्कीच लक्षात ठेवा, कितीही अडचणीत असाल तर तुम्ही नेहमी भगवंतांचे नामस्मरण करा, कारण ज्याच्या मनी असेल भगवंतांचे नाम, भगवंत असतील त्याच्या प्रत्येक अडचणीमध्ये त्याच्या पाठीशी ठाम. ही गोष्ट तुम्हाला कायमस्वरूपी पूर्णपणे चांगल्या पद्धतीने लक्षात ठेवायचं आहे. मन संपूर्ण निशंक करणे म्हणजे नक्की डोळस होणं. मन स्वच्छ करून घेण्याचा अधिकार कुणालाही हिरावून घेता येणार नाही बरं का. ज्याचा तोच त्या पवित्र कार्याचा आड येतो. मन संपूर्ण निशंक करून नक्की घ्यायला आमचे आम्हीच तयार नसतो, कारण आपल्याला कमीपणा स्वीकारावा लागेल याची भीती किंवा अहंकार देखील आहे. ही गोष्ट देखील अगदी खरी आहे. तत्व आणि मानवी मूल्य हीच बाब महत्त्वाची असते. नक्की इसाप नीती म्हटल्यावर लांडगा बोलेल नक्की बोलेलच कसा हा प्रश्न विचारायचा नसतो. नक्कीच तो जे सांगतो त्याने आयुष्य सोपे केलं तर ती आकाशवाणीच. नक्कीच मतितार्थ महत्त्वाचा. सगळ्यात गोष्टींकडे तर्क आणि संशयाने पाहायचं नसतं. हेतू आणि मर्म जाणून घेण्याची मात्र प्रत्येकांमध्ये वृत्ती हवी. ही गोष्ट देखील तितकीच खरे. मित्रांनो, मंदिराला नक्कीच मंदिरातील घंटेला आवाज नाही जोपर्यंत तुम्ही ती वाजवत नाही. कवितेला चांगली चाल नाही जोपर्यंत तुम्ही ती गाणार नाही. त्याचप्रमाणे तुमच्या भावनांनासुद्धा किंमत नाही जोपर्यंत तुम्ही त्या व्यक्त करत नाही. नक्कीच मन वळू नये अशी श्रद्धा हवी, निष्ठा ठळू नये नक्की टळू नये अशी भक्ती हवी, सामर्थ्य संपू नये अशी मात्र शक्ती हवी, कधीही विसरू नये अशी मात्र प्रत्येकांची नक्कीच नाती हवी. ही गोष्ट देखील तितकीच खरे. मार्गाने चालताना जो कायम भगवंतांचे नाम घेतो त्याच्याकडून पावलोपावली यज्ञ घडतो असे समजून जावे. जो माणूस धंदा करताना नाम घेतो त्याला सतत समाधान नक्कीच समाधीचे पूर्णपणे सौख्य लाभते. जेवताना प्रत्येक घासाबरोबर जो नेहमी भगवंतांचे नाम घेतो त्याला भोजन करूनही उपवासाचे फळ मिळते. भोग भोगताना किंवा त्याग करताना जो भगवंतांचे नाम घेतो त्याला उणिवांचे नक्कीच बंधन लागत नाही. हे देखील अटल सत्य आणि खरं सत्य नक्कीच आहे. काळजी, तळमळ आणि दुःखही बुद्धपणाचे लक्षण होतं. मला सुख नाही आणि दुःखही नाही असे ज्याला वाटेल तो मुक्त समजावा. ज्याला वाटेल नक्कीच तो प्रेम प्रत्येक वेळी मुक्त समजावा. म्हणजे फळाची अपेक्षा ठेवून आपण जी कृती करत असतो ते आपले कर्म असते, पण फळाची काही अपेक्षा न ठेवता आपण जे कर्म करतो ते मात्र कर्तव्य ठरते आणि असे कर्तव्य भगवंतांच्या स्मरणात करीत राहणे हाच परमार्थ. हे करीत असताना भगवंतांना दृष्टी आड न होऊ देणं याचेच नाव अनुसंधान होय. ही गोष्ट प्रत्येकाला नक्कीच लक्षात ठेवायचे. आत्मा हा समुद्र आहे तर जीव हा नक्कीच त्याचा अगदी लहान थेंब. त्याची ओळख होऊन आत्म्याशी समरस होणे हेच खरे तत्त्वज्ञान आहे. ज्या ग्रंथांच्या श्रवणाने भगवंताविषयी प्रेम उत्पन्न होत असते, ज्याच्या योगाने विरक्त उत्पन्न होते आणि तिचे वर्तन टाकून नीतिमार्ग व धर्ममार्ग नक्कीच यांचा अवलंबन करावासा वाटतं, तोच सद्ग्रंथ. उदाहरणार्थ ज्ञानेश्वरी, दासबोध, नाथ भागवत हे ग्रंथ वाचून सदोदित त्यांचे मनन करणे हेच फार जरुरीचे आहे. त्यांचे ईश्वरप्रेम त्याने नक्कीच उत्पन्न होते. ही गोष्ट देखील प्रत्येकाला कायमस्वरूपी नक्कीच लक्षात ठेवायची आहे. मित्रांनो, भगवंतांकडे जायची साधने पुष्कळ आहेत, म्हणजे अनेको साधने आहेत भगवंतांकडे जाण्यासाठी असे नाही. म्हणजे लक्षात घ्या, इतर साधनांनी कष्ट करून जे साधते तेच थोडे नाम घेतल्याने देखील साधते, पण नामावर तशी श्रद्धा मात्र आपली पाहिजे. प्रत्येक साधनाचे मर्म म्हणजे भगवंतांचे स्मरण होय. त्याचा पूर्णपणे समावेश हे भगवंतांच्या नामात आहे. म्हणून ज्याला लवकर भगवंत गाठायचा आहे त्याने एका नामाची कास धरावी. पुष्कळ वेळा विद्वान लोक व्यर्थ चिकित्सेने आपल्या आयुष्याचा एका क्षणात नाश करून घेतात. शेवटी आयुष्याचा अंतकाळ येतो आणि नामाची चिकित्सा तेवढी मात्र पदरात पडते. नाम घेण्याचा आनंद देखील मिळत नसतो. साधे भोळे अडाणी लोक हे भगवंतांचे नाम घेऊन मजेने तरून जातात. म्हणून शाण्या विद्वानाने चिकित्सा करायची नक्कीच तर नाम घेत करावी. नामाबद्दलच्या सर्व शंका नाम घेत गेल्याने आपोआप नाहीसे होतात. ही गोष्ट देखील तितक्या पद्धतीने सत्य आहे. म्हणून या गोष्टी तुम्हाला कायमस्वरूपी नक्कीच पूर्णपणे लक्षात ठेवायचं आहे. किती दिवसात पूर्णपणे प्रत्येकाला नक्कीच मुक्ती मिळेल याला भगवंतांनी फार चांगले उत्तर दिले आहे. ज्या क्षणी भगवंत स्मरणात स्वतःला तुम्ही विसराल त्या क्षणी तुम्हाला मुक्ती मिळून जाईल. देहाहून व मनाहून आपण निराळे आहोत, म्हणून नाम घेत तसे वेगळे राहण्याचा प्रयत्न करावा. जे कशानेही साधले नाही ते मात्र नामाने साधेल. ही सर्वात मोठी गोष्ट जेव्हा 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 तुम्हाला दुसऱ्याचे दोष दिसतील तेव्हा तुम्ही तुमचे चित्त अशुद्ध आहे असे समजून तुम्ही परमात्म्याची करुणा भावूक नक्की भाकून त्याला शरण जावे आणि माझे चित्त शुद्ध कर अशी त्यांना विनंती करावी. असे केले म्हणजे तुमचे चित्त शुद्ध होत जाते. ही गोष्ट मात्र नक्कीच खरे. पोटात गेलेले विष हे फक्त एका माणसाला मारते, पण कानात गेलेले शब्दांचे विष हे हजारो नाते एका क्षणामध्ये संपवून टाकते. म्हणून दुसऱ्यांच्या सांगण्यावर विश्वास ठेवण्यापेक्षा तुम्ही स्वतःच्या पाहण्यावर विश्वास ठेवा, हे तुमच्यासाठी सर्वात चांगली गोष्ट आहे. स्वभाव ही प्रत्येकाची वैयक्तिक ओळख असते. स्वभाव बदलता कधीच येत नसतो अथवा देता घेताही येत नसतो. आपली समज वाढत असताना जे आपल्या मनाला जास्त आवडत गेलं त्याचा परिणाम म्हणजे आपला स्वभाव असतो बरं का. लोकांना न आवडणारा स्वभाव हे आपलं न फिटणारं एखादं कर्ज आणि सर्वांना खूप आवडणारा स्वभाव ही मात्र एक पद्धतीची आपली अनमोल ठेव आहे. या अनमोल ठेवेला तुम्हाला जपायचं आहे एवढंच मात्र प्रत्येकाला नक्कीच लक्षात ठेवायचं आहे. मित्रांनो, हा संदेश तुम्ही पुढे नक्कीच ऐका आणि आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून असेच गोड आणि प्रेरणादायी संदेश सर्वात आधी तुम्हाला प्राप्त होतील. नक्कीच पायानं वा वाहनांच्या आधारानं कापायची वाट मागं टाकता येते, पण आठवणींची वाट बरोबर नक्कीच येते. त्याचं काय करायचं? रेल्वेतून प्रवास करताना प्रत्येकाळी पण शेजारचेच पण विरुद्ध दिशेने धावणाऱ्या गाडीसाठी टाकलेले रूल आपल्याबरोबर येत आहेत असे वाटत असते. आठवणी देखील अशाच धावत असतात, हे नक्कीच बरोबर. त्यांच्यापासून लांब जाण्याचा प्रत्येक वेळी आपला वेग जेव्हा वाढवला मग मात्र त्यांचाही वेग एका क्षणामध्ये वाढतो, हीच मोठी गोष्ट आहे. नक्कीच नाती तीन प्रकारची असतात. प्रथम प्रकारची नाती असतात रक्ताची, दुसरी प्रकारची नाती असतात मानलेली आणि तिसरी नाती असतात नात्या पलीकडची. नक्कीच जेव्हा संकट प्रसंगी जिथं काही रक्ताची नाती कामी येत नाहीत तिथं मात्र मानलेली नाती संकट निवारण्यास मदत करतात आणि जिथं रक्ताची आणि मानलेली नाती नेमकी जवळ नसतात तिथं मात्र नात्यांपलीकडचे सगळे सोयरे मदत करतात. ज्यांच्याशी तोंड ओळखीशिवाय पुरती ओळखी नक्की ओळखी नसते. म्हणून माणसानं आयुष्यात रक्ताच्या व मानलेल्या नात्यासोबतच नात्यांपलीकडचे सगळे सोयरेही पूर्णपणे जमवले पाहिजे, हे मात्र गोष्ट प्रत्येकाला लक्षात ठेवायची आहे. ज्यांचा चांगला अनुभव आयुष्यात एकदा तरी नक्कीच प्रत्येकाला येऊनच जातो, हे मात्र नक्कीच खरे. नक्कीच मित्रांनो, हा संदेश पूर्ण ऐकल्याबद्दल धन्यवाद. टिंब एकदा एक टिंब इकडे तिकडे हिंडलं, शब्दांच्या बागेत उगीच हुंदडलं, बुद्धीचा केला बंदी व नक्कीच माठीची केली मांडी, बाजूचा झाला बांबू आणि कुडीची झाली कुंडी, शेडी झाली शेंडी, अग झाले अंग, भाडे बनले भांडे आणि राग बनला रंग. हिंडून हिंडून असे पार दमून गेले, वाक्याच्या शेवटी गेले आणि पूर्णविराम झाले. एका टिंबाची एवढी गफलत झाली की मंदिराऐवजी मदिरा खुली झाली असं समजून जावं. मित्रांनो, नुसतंच शिक्षण घेऊन काय करायचं, नक्कीच काय घडत देखील नसतं. तर त्या शिक्षणातून मिळालेले शहाणपण कृतीत वापरायचं व अनुभव नक्कीच मिळवायचा. तर शिक्षणातून मिळालेल्या शहाणपण नक्कीच सार्थ पूर्णपणे ठरत असतं. शेवटी अनुभवी ही डिग्री समाज प्रदान करते. भगवंत म्हणतो, मी माणसाची डिग्री कधीच पाहत नसतो, तर त्याने केलेली चांगले कर्म ही मी कायमस्वरूपी पाहत असतो. आणि हीच गोष्ट प्रत्येकानं लक्षात ठेवायची आहे. संगत नेहमी चांगल्या लोकांशी तुम्ही धरा, कारण या संपूर्ण ब्रह्मांडात घडवणारे कमी मात्र बिघडणारे तुम्हाला जास्त भेटतील, हे मात्र अटल आणि खरं सत्य आहे. मित्रांनो, हा संदेश पूर्ण ऐकल्याबद्दल आणखी एकदा आम्ही तुमचे आभार मानतो. भेटूया पुढील एका नवीन संदेशाद्वारे.